अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार साष्टांग श्री ज्ञानेश्वरासी. वेदान् वेदविदामहो पशुमुखात् प्रोच्चार्य सर्वे स्मिताः, कृत्वा लौकिकभित्तिका प्रचलनं योगी समुद्बोधितः. गीताज्ञानमलौकिकं प्रकटितं विश्वाय शान्तिप्रदं, वन्दे तं करुणाकरं प्रभुवरं श्रीसंत ज्ञानेश्वरं, श्रीसंत ज्ञानेश्वरं. पासष्टी हरिपाठकौ च सुलभौ सुज्ञाय चाज्ञाय च, गाथास्वानुभवामृते रसयुते भक्ताय मुक्ताय च, सर्वेषां च हिताय येन ग्रथितं ज्ञानं तु गीतामृतं, वन्दे तं करुणाकरं प्रभुवरं श्रीसंत ज्ञानेश्वरं, श्रीसंत ज्ञानेश्वरं. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जय श्रीकृष्ण, जय तू ज्ञानदेव. आज रथसप्तमी, 4 फेब्रुवारी, नवा महिना सुरू झाला बघता बघता. आणि सगळ्यांना या मकर संक्रमण सुरू झाल्यानंतर आज हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. काल मला आठवण झाली की खूप जणांनी सूर्याची उपासना केलेली आहे. परवाच्या मी कथेमध्ये सांगितलं होतं तसं त्या चक्रपाणी राजानी आणि त्याची पत्नी उग्रा, त्या दोघांनीसुद्धा सूर्याची उपासना केली आणि त्यांना सूर्यासारखा तेजस्वी किंवा दाह सहन न होणार असा पुत्र झालेला होता. त्या मुलानं सुद्धा पुन्हा उग्रेक्षणानं सुद्धा सूर्याची उपासना केली आणि सूर्यानी त्याला अमृत दिलेलं होतं. पुढचा भाग तो वाईट वागला किंवा त्याला शिक्षा झाली तो भाग आपण नको पाहायला. पण सूर्याचे जे स्तोत्र आहेत, आदित्य हृदय स्तोत्र, की राम रावण युद्ध झाल्यानंतर रावणावर विजय मिळवणं हे जरा कठीण झालेलं होतं आणि रामचंद्र काही क्षण चिंतित झाले होते आणि त्यांना निश्चित विजय मिळण्यासाठी अगस्ती मुनींनी आदित्य हृदय स्तोत्र त्याचा पाठ करायला सांगितला होता. तर त्या स्तोत्रात आदित्याचं, त्याच्या तेजाचं, तेजस्वितीचं सगळं वर्णन आलेलं आहे. आणि या स्तोत्राचं जर 3 वेळा पठण केलं तर युद्धात अपेक्षित कार्यात विजय प्राप्त होतो असं या स्तोत्रात म्हटलेलं आहे. आणि विशिष्ट कार्यात यशस्वी होण्यासाठी या स्तोत्राचं पठण करावं. त्यामुळे आपलं मानसिक सामर्थ्य पण वाढतं आणि जीवनात यशस्वीताही प्राप्त होते. आता त्याचे थोडेसे फक्त हे 5-1 श्लोक घेऊयात. ततो युद्ध परिश्रांतं समरे चिंतया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतोरणम् उपगम्याब्रवीद्रामम् अगस्त्यो भगवांस्तदा. राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन् वत्स समरे विजयिष्यसे. आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपन्नित्यम् अक्षयं परमं शिवं. सर्वमंगलमांगल्यं सर्वपापप्रणाशनं चिंताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं. रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं. सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः. एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः. एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः. महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो यपांपतिः. पितरो वसवः साध्या अश्विनौ मरुतो मनुः. वायुर्वह्नि प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकरः. आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान्. सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः. हरिदश्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान्. तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको कोंशुमान्. हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो हस्करो रविः. अग्निगर्भोदितेः पुत्रः शंखः शिशिरनाशनः. शिशिर म्हणजे थंडीचा नाश करणारा. व्योमनाथस्तमोभेदी ऋग्यजुस्सामपारगः. घनवृष्टिरपां मित्रो विंध्यवीथी प्लवंगमः. आतपी मंडली मृत्यु पिंगलः सर्वतापनः. कविर्विश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः. नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः. तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते. द्वादशात्मन्नमोऽस्तु ते. इथंच थांबते. त्याचे 12 आदित्य म्हणतात ना, म्हणून द्वादशात्मन नमोस्तुते म्हटलेलं आहे. काल आपण 27वी ओवी पाहिली होती, पुन्हा फक्त तिचा उच्चार करूया आणि 28कडे जाऊया.
सगळ्यांना आजचा हा दिवस पुन्हा एकदा तिळगुळ घ्या, गोड बोला, राम बोला असा आपण सल्ला देतोय सध्या. आता पुढे देखिले देखिजे ते ते तेणे बगे बगे, देखते ऐसे गमो लागे, तरी दृष्टी ते वाऊगे झखवीत असे. आपल्याला पाहतोय असं वाटतं, पण ती दृष्टी जी आहे ती आपल्याला झकवत असते, म्हणजे फसवत असते, ज्ञानाची फसवणूक होत असते, असा कालचा विषय होता. म्हणून काय करायचे? म्हणून दृश्याची ये वेळे, दृश्यद्रष्टत्वा वेगळे, वस्तू मात्र निऱ्हाळे आपणापाशी. निहाळे म्हणलंय मी, चुकून निऱ्हाळे म्हणलं नाही. निहाळे म्हणजे निहाळणे, वस्तू मात्र म्हणजे सगळ्या वस्तू. म्हणून दृश्याची ये वेळी, ज्या वेळेला दृश्याच्या विद्यमान म्हणजे दृश्य जेव्हा दिसत असतं त्यावेळी दृश्य द्रष्टत्वा वेगळे. पुन्हा पुन्हा तेच सांगतायत की दृश्य आणि द्रष्टत्व किंवा द्रष्टा हे वेगळे असतात. दृश्यत्व आणि द्रष्टत्व या धर्माहून निराळी अशी जी आत्मवस्तू आहे ती आपणासहित सर्व आहे असा निश्चय कर. म्हणजे आपणही तिच्यामध्ये आहोत, तीही आपल्यामध्ये आहे. म्हणून ज्ञानदेव चांगदेवांना सांगत आहेत, उपदेश करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगदेवांची गुरु कोण बनलेली आहे तर मुक्ताई बनलेली आहे. मुक्ताबाई महाराज झालेली आहे. आणि त्यांनीसुद्धा त्यांना उपदेश केला, कारण हा चांगा कोराच राहिला जेव्हा ती म्हणते तेव्हा निवृत्तीनाथांनी सांगितलं की एका दृष्टीनं चांगलं असतं बघा कोरा राहणं, म्हणजे तो तसा अज्ञानी आहे, त्याची पाटी कोरी आहे. खूप वेळा आम्ही सुद्धा योगाच्या वेळेला म्हणायचो बरं का, योगाभ्यास शिकवताना, की पूर्वीचं काही जर शिकलेलं नसेल ना तर त्याला शिकवणं सोपं असतं. अगदी भगवद्गीतेच्या बाबतीत सुद्धा आपण पाहिले की ज्याला गचा म नव्हता, गंध नव्हता, अगदी एवं सततयुक्तायेपासून ज्यांनी सुरू केलं त्यांनी छान पाठांतर केलेलं आहे, म्हणणं पठण सुरू केलेलं आहे. आणि ज्यांनी पूर्वी कधीतरी पाठ केलेलं असतं आणि त्यांचं ते काढून टाकणं फार अवघड असतं. मनातल्या किंवा त्या वाणीतल्या ज्या चुका असतात, चुकीचं बसलेलं काढणं अवघड असतं. म्हणून हा एका दृष्टीनं कोराच होता आत्मवस्तूच्या बाबतीत, आत्मज्ञानाच्या बाबतीत. म्हणून मुक्ताबाई त्यांना उपदेश करताना म्हणते, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे, एकची धागा नाना परी कपडे, चोळी आणि लुगडे. लुगड्यांचे कपड्यांचे अनेक प्रकार असतात, पण एकच धागा त्यातला महत्त्वाचा असतो. तसं या जगामध्ये हे ब्रह्मसुद्धा उघडं दिसत आहे आणि ते आपण समजून घेतलं पाहिजे, त्याच्याशी आपण एकरूप झालं पाहिजे.
म्हणून दृश्य ज्यावेळी दिसतं त्यावेळी दृश्य आणि द्रष्टा याहून वेगळी जी ज्ञानमात्र वस्तू आहे तीच आत्मस्वरूपाशी अभिन्न आहे, म्हणजे जुळलेली आहे, असं तू विचाराने किंवा निरीक्षण कर. असा विषय आता इथे चाललेला आहे की ज्या वेळेला दृश्य निर्माण होतं त्याच वेळेला द्रष्टृत्व येतं आणि दर्शनही येतं. दृश्य आपण परवा पाहिलं की दृश्यच नसेल तर हे सगळं व्यर्थ आहे, म्हणजे हे निर्माणच होत नाही. वास्तविक हे सगळं दृष्टीला फसवणं आहे, कारण द्रष्टाच दृश्य झालेला असतो आणि दृश्य पाहताना मी आत्मा दृश्य द्रष्टृत्वापेक्षा वेगळा असतो. आणि हे कळणं थोडं अवघड आहे की त्या सगळ्यापेक्षा मी वेगळा आहे. आपल्याला सोपा परमार्थ हवा असतो. कोणीतरी सांगावं की माळ घे, रामनामाचं जप कर, तो सोपा असतो, सोपा आहे. पण जप करताना सुद्धा मन चित्त स्थिर राहत नाही, त्यावेळी ध्यानाची गरज असते. आजच आता 6व्या अध्यायातल्या ओव्या चाललेल्या होत्या सकाळी आणि त्या गोविंद महाराजांनी छान सांगितलं की इंद्रियांना नियंत्रणात आणणं ही पुढची गोष्ट आहे, पण आधी मनाला स्थिर करणं. म्हणूनच त्या दिवशीसुद्धा पार्वतीनं ध्यानावस्थेचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या मनातले सगळे मल बाजूला काढायचेत, त्यासाठी म्हणजे ते महत्त्वाचं आहे. आणि मग मन स्थिर झालं तर आपण ध्यान बिन सगळं करू शकतो. कदाचित इंद्रियांवर ताबा मिळवणंही सोपं आहे. आहारावर नियंत्रण ठेवू शकता, चक्षुरेंद्रियावर ठेवू शकता, श्रोत्रेंद्रियावर ठेवू शकता, असं सगळं तुम्ही नियंत्रण आणू शकता. पण ते कधी जमेल? जेव्हा मन तुमचं निर्लिप्त असेल, शांत असेल. आणि ध्यान ही योगातली महत्त्वाची प्रक्रिया आहे. जपाबरोबरच ध्यानसुद्धा हवं, नाही तर इकडं माळा ओढत असतात आणि मन बिरबिरत असतं, तर त्या माळा ओढण्याला काहीही अर्थ नाही. नामावर लक्ष केंद्रित असल्याशिवाय नाम जप व्यर्थ आहे. म्हणून योगाची आवश्यकता आहे. योग म्हणजे तरी काय हो? तर योग हा चित्तवृत्ती निरोध. पातंजल योग दर्शनाचे हे पहिलंच सूत्र आहे. योग म्हणजे चित्तवृत्तीचा निरोध. चित्ताची विषयांकडे धावणारी जी वृत्ती आहे ती आपण थांबवली पाहिजे आणि वृत्ती निरोधाशिवाय योगही साध्य होत नाही. चित्तवृत्ती म्हणली की सत्व रज तम या गुणांनी ती युक्त असते. चित्ताला 5 भूमिका आहेत. हे सगळं योग इतका छान बघा ज्ञानदेवांनी समजून दिलेलं आहे 6व्या अध्यायात.
चित्ताच्या 5 अवस्था किंवा 5 भूमिका सांगितलेल्या आहेत. पहिलं सांगितलंय मूढ चित्त, दुसरं सांगितलंय क्षिप्त चित्त, तिसरं आहे विक्षिप्त, चौथं एकाग्र आणि पाचवं निरुद्ध. तर चित्त हे निरुद्ध झाल्याशिवाय निर्विकार समाधी लागणारच नाही. आणि पुढे जी ऋतंभरा प्रज्ञा प्राप्त होते, उत्पन्न होते, तिच्या साह्यानं बुद्धीतले संशय, विपर्यय हे सगळे दोष नष्ट होतात आणि असंप्रज्ञात समाधी प्राप्त होते. तर ही निर्बीज समाधी किंवा असंप्रज्ञात समाधी ही चांगदेवांना जमत असावी किंवा त्यांनी तशा प्रकारची लावलीही असावी, लागत असावी. कोणतंही दृश्य पाहत असताना ते दृश्य खोटं आहे. द्रष्टा, दृश्य आणि दर्शन हे सगळं त्याची त्रिपुटी दूर होऊन मी आत्मा आहे, परमात्मा आहे, ही जी शुद्ध बुद्धी आहे, शुद्ध दृष्टी आहे. म्हणून ज्ञानदेव सांगतायत की द्रष्टा, दृश्य, दर्शन पाहत असताना त्यांना बाजूला सारून तू तुझं शुद्ध स्वरूप जाणून घे. अगदी शांत. आजच बघा एका ताईंनी सांगितलं की गजानन महाराजांच्या समाधीच्या इथं गेल्यानंतर क्षणभर त्यांनी ओंकाराचा जप केला आणि सगळं त्या विसरून गेले होते. आपण कुठे आहोत, आपल्याबरोबर कोण आहे, काहीही नाही. क्षणभर सगळ्या वृत्तींचा लय झाला आणि जेव्हा त्या भानावर आल्या तेव्हा त्यांना लक्षात आलं की आपण महाराजांच्या समोर बसलेले आहोत. तसं अशी ही त्रिपुटी ही आपली क्षणभर जरी लागली म्हणजे नष्ट झाली आणि ध्यानामध्ये आपण मग्न झालो तर आपलं जे स्वरूप आहे ते आपल्याला निहाळता येईल, निरखून पाहता येईल. आणि मग परमात्म्याचं स्वरूप कसं आहे ते 7व्या अध्यायात छान सांगितलंय बघा. ते तरी व्यक्त ना अव्यक्त, ज्ञानेश्वरीच्या 7व्या अध्यायात. नित्य ना नाशिवंत, या दोन्ही भावातीत अनादि सिद्ध, जे हे विश्वची होऊन असे, परिविश्वपण नासिले निन नासे, अक्षरे पुसिल्या न पुसे अर्थू जैसा. दोन उदाहरणं दिलेली की हे विश्वच तो होऊन बसलेला आहे, पण विश्व पण नासलं म्हणजे विश्व जरी नष्ट झालं, लय पावला, तरी ते कधी नासत नाही, म्हणजे ते कधी नष्ट होत नाही. कसं की अक्षर पुसल्यानंतर अक्षर जाईल, शब्द जातील, पण त्यातला अर्थ कधी जात नाही. तो अर्थ आपल्या डोक्यात बसलेलाच असतो. आणि मी सांगितलं तसं त्या यथा दीपो निवात असतो नेंगते सोपमा स्मृता, तसंच जैसा दीपू ठेविला परिवरी, कवणा ते नियमी ना निवारी, आणि कवण कवणे व्यापारी राहटे ते ही नेणे.
म्हणजे एकदा दिवा जर नीट शांत जागी ठेवलेला असेल तर कोण कुणाचं निवारण करणार? कवणा ते नियमी ना निवारी आणि कवण कवणे व्यापारी राहटे तेही. तर ह्या जगाचं जे दृश्य सगळं दिसत आहे ते द्रष्टा आणि दृश्य यांना बाजूला सरून ती आत्मवस्तू मीच आहे, ती आपणच निहाळायची आहे. आणि अज्ञानामुळं ते आपल्याला अवघड वाटतं. अध्यात्मज्ञानाशिवाय किंवा आत्मज्ञानाशिवाय जे पाहणं बोलणं ते सगळं अज्ञानच आहे. म्हणून पुढं 13व्या अध्यायात ज्ञानदेव म्हणतात, तो जे जे बोले ते ते अज्ञानची फुलले, तयाचे पुण्य जे फळले ते अज्ञानची गा. तेवी अध्यात्म ज्ञानी जया अनोळख धनंजया, तया ज्ञानार्थू देखावया विशोकाई. अज्ञानी मनुष्य जे जे काही बोलेल ते ते अज्ञानच फुलून प्रकटतं. त्याच्या पुण्याचं फळ म्हणजे अज्ञानच आहे. म्हणून अध्यात्मज्ञानाची आत्मज्ञानाची ओळख किंवा परिचय नसणं म्हणजे ज्ञानार्थ पाहण्याला त्याला कोणता विषय असणार? अर्थात ज्ञानार्थ पाहण्यासाठी त्याला कुठलाच विषय नसतो, विषयातीत झालेला असतो, त्या सगळ्याच्या पलीकडं गेलेला असतो. म्हणून पुन्हा ती ओवी एकदा पाहूया. म्हणून दृश्याची ये वेळे, दृश्यद्रष्टृत्वा वेगळे, वस्तू मात्र निहाळे आपणाशी. तर आपण जरी निहाळत असलो तरी आत्मस्वरूपाशी ती जी ज्ञानमात्र वस्तू आहे ती अभिन्न आहे, निहाळे आहे. म्हणजे त्याचं निरीक्षण कर, मग तुला लक्षात येईल की हे आत्मतत्व या सगळ्यापेक्षा वेगळं आहे.